नमस्कार शेतकरी मित्र, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे जैविक निविष्ठांच्या या माहितीपटामध्ये मनपूर्वक स्वागत. मागील चार भागापासून आपल्या ग्रीन रेव्होल्युशनचे बायोटेक्नॉलॉजिस्ट माननीय शशिकांत सर आपल्याला वेगवेगळ्या जीवाणूंची माहिती देत आहेत. सर, आपले शेतकरी मित्र सुद्धा या आपल्या सिरीजला चांगला प्रतिसाद सुद्धा देत आहेत. तुमचं या सिरीजमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, शशिकांत सर आज आपल्याला npk consortia या जीवाणू संघाची माहिती देणार आहेत. तर शशिकांत सर, आमच्या शेतकरी मित्रांना या npk कॉन्सोर्शियाची ओळख करून द्या.
जसं की आपल्याला माहीतच आहे, एन पी के म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश ही मुख्य अन्नद्रव्य आहेत, जी सर्व पिकांच्या सदृढ वाढीसाठी खूपच आवश्यक आहेत. सध्या वेगवेगळी जी रासायनिक मिश्र खतं आहेत, म्हणजे अठरा अठरा दहा, पंधरा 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 किंवा वीस वीस झिरो यासारख्या रासायनिक खताद्वारे हे एन पी के एकत्रितपणे पिकाला दिले जातात. अगदी याच पद्धतीनं जर आपल्याला जैविकमध्ये म्हणजे जीवाणूंच्या वाटे जर का एकत्रितपणे एन पी के द्यायचा असेल तर हे नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू, स्फुरद विरघळणारे जीवाणू किंवा पालाश मोबिलाइज करणारे जे जीवाणू आहेत त्यांचा एकत्रितपणे जो समूह असतो त्या समूहालाच npk consortia असे म्हणतात.
तर सर, आपण इथून मागे पाहिलेले जीवाणू हे एकाच प्रकारचे होते, म्हणजे फक्त एकाच प्रकारचा जीवाणू आपण प्रत्येक वेळी बघितला. पण या npk कॉन्सोर्शियामध्ये तीन प्रकारचे जीवाणू एकत्रित पद्धतीने पिकाला देण्यामागे कारण काय?
npk कन्सोर्शियामध्ये एकत्रितपणे जीवाणू देण्याचं महत्वाचं कारण म्हणजे पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये किंवा पिकाच्या वाढीसाठी एकत्रितपणे npk ची गरज असते. ज्या पद्धतीने आता जसं आपण बघतोय रासायनिक मिश्रखते दिले जातात, त्याच पद्धतीने आपल्याला जीवाणू सुद्धा देता यावे यासाठी आपण हे एकत्रित जीवाणू म्हणजे npk consortia देतोय. ओके, याच्यामुळे काय होतंय, रासायनिक खतांचा जसा वापर आहे तो पण आपल्याला कमी करता येईल. पिकाच्या सुरुवातीच्या किंवा मूळ वाढीच्या काळामध्येच आपल्याला तिथे तिन्ही प्रकारचे जीवाणू उपलब्ध झाल्यामुळे न्यूट्रिएंटची अवेलेबिलिटी म्हणजे अन्नद्रव्य, पोषक अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढते. हा, त्यानंतर आपण हे npk जीवाणू पिकानुसार म्हणजे एकदलवर्गीय द्विदलवर्गीय पिकांनुसार याचा आपण याला बनवू शकतो, म्हणजे npk consortia हा बनवू शकतो. म्हणजे नत्र स्थिरीकरण करणारा जो जीवाणू आहे तो द्विदलवर्गीयसाठी वेगळा आहे, एकदलवर्गीयसाठी वेगळा आहे. आपण एकदलवर्गीय पिकानुसार तो नायट्रोजन फिक्सिंग करणारा बॅक्टेरिया वापरू शकतो, द्विदलवर्गीय पिकानुसार त्याला लागणारा जो नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया आहे तो वापरू शकतो. तर हीच महत्वाची कारण आहेत की आपण एकत्रितपणे npk consortia हा पिकाला देतो, बरोबर.
पिकाला दिला पाहिजे. तर हे npk कॉन्सोर्शियामधील जीवाणू आपण फक्त ठराविक पिकामध्ये वापरू शकतो की सर्वच पिकामध्ये वापरले जाऊ शकतात?
जसं की npk हा मुख्य अन्नद्रव्य आहे, त्यामुळे ती सर्वच पिकात वापरली गेली पाहिजे.
बरोबर.
फक्त कसं आहे, ठराविक पिकांचं म्हणत असाल तर npk npk मधला जो एन आहे किंवा नत्र स्थिरीकरण करणारा जो बॅक्टेरिया आहे तो पिकानुसार वेगवेगळा येतो. म्हणजे समजा शर्करायुक्त पीक आहे, उदाहरणार्थ ऊस असेल, बटाटा असेल, रताळे असतील, तर अशा पिकामध्ये आपण नत्र स्थिरीकरणासाठी ॲसिटोबॅक्टर हा बॅक्टेरिया वापरतो.
बरोबर.
एकदलवर्गीय पिकामध्ये आपण ॲझाटोबॅक्टर वापरतो.
आणि द्विदलवर्गीय पिकामध्ये आपण नत्र स्थिरीकरणासाठी रायझोबियम वापरतो.
हम्म, हम्म, हम्म.
पीएसबी आणि KMB हे दोन्ही या तिन्ही प्रकारामध्ये सेमच राहते.
सेमच.
म्हणजे हा एकत्रित करून एनपीके नत्र स्थिरीकरण, फॉस्फेट सोल्युबलायझेशन आणि पोटॅश मोबिलायझेशन हे सर्वच पिकांसाठी दिलं पाहिजे.
हम्म.
फक्त नत्र स्थिरीकरण बॅक्टेरिया हा पिकानुसार वेगवेगळा केला जाऊ शकतो.
वेगवेगळा केला जाऊ शकतो. सर, हा npk consortia आपण प्रत्येक पिकामध्ये वापरू शकतोय, तर आता मला सांगा की याचा पिकावर काय परिणाम होतो, याचे फायदे कसे पिकाला होतात?
npk consortia आपण पिकाजवळ वापरल्यामुळे एकतर पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मूळ वाढीसाठी मदत होते, म्हणजे मुळांची वाढ चांगली होते, त्या अनुषंगाने मग पिकाची वाढ पण चांगली होते, सदृढ वाढ होते.
हम्म.
प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया सुधारल्यामुळे पिके हिरवीगार होतात, पिकाला एक कणखरपणा येतो.
हम्म, हम्म. हम्म.
जसं की एनपीके आपण बघतोय, npk consortia पिकाजवळ दिल्यामुळे तिथं न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी म्हणजे जे पोषक अन्नद्रव्य आहेत त्यांची तिथं उपलब्धता जास्त होते मुळांच्या जवळ, त्यामुळं त्यांचं घेण्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा झाडांच्याकडून वाढतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर जी माती आहे त्या मातीची सुपीकता पण वाढते.
बरोबर.
तर हेच जे फायदे आहेत जे npk consortia दिल्यामुळे आपल्याला पिकामध्ये दिसून येतात.
बरोबर. यानंतर सर, हा npk consortia पीक वाढीच्या नेमक्या कोणत्या अवस्थेत आपण पिकाला देऊ शकतोय?
पीक वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एनपीके ची गरज असते.
हम्म, हम्म.
ओके, त्यामुळं हा npk consortia सुद्धा आपल्याला पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये द्यायला पाहिजे.
हम्म, हम्म.
त्यानंतर पिकाच्या प्रकारानुसार सुद्धा याच्या वापरामध्ये बदल होऊ शकतो. समजा ऊसासारख्या पिकाची आपण ज्यावेळी भरणी करतोय तर भरणीच्या वेळी आपण जशी मिश्र खतं देतो त्यावेळी सुद्धा आपण npk consortia दिला गेला पाहिजे. त्यानंतर वजन वाढायसाठी म्हणून आपल्याला जर का द्यायचं असेल तर अशा वेळी सुद्धा म्हणजे जशी पिकाची गरज असेल तसे एक दोन तीन स्टेप मध्ये आपल्याला पिकाच्या अवस्थेनुसार npk consortia दिला गेला पाहिजे.
हम्म. बरोबर. तर यानंतर सर मला सांगा की या npk कॉन्सोर्शियाचा वापर केल्यानंतर आपण जे रासायनिक खतं वापरणार आहे तर त्यांच्या वापरामध्ये कशी घट होऊ शकतो, काय नेमका परिणाम आपल्याला दिसू शकतो?
जसं की आपण आता प्रामुख्याने रासायनिक खतच वापरले जातात तर ह्या एनपीके ची गरज भागवण्यासाठी.
बरोबर आहे.
पण ज्यावेळी आपण एनपीके या रासायनिक खताबरोबर npk consortia वापरू तर त्यावेळी साधारणपणे आपल्याला तिथं अन्नद्रव्यांची उपलब्धता व्हायला लागल्यामुळे या रासायनिक खतामध्ये त्याची घट होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
साधारण एक पंचवीस ते तीस टक्के आपण रासायनिक खतं कमी करून हा npk consortia त्याच्या बरोबरीने पिकामध्ये वापरू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला उत्पादनात पण वाढ होईल आणि खर्चात पण बचत होईल. असं आपण दोन्ही उद्देशानं हे npk consortia वापरू शकतो.
वापरू शकतो. तर या npk consortia सोबत इतर जैविक निविष्ठा जसे जैविक बुरशीनाशके, जैविक कीटकनाशके यांचा वापर आपण एकत्रित करू शकतोय का?
हो, म्हणजे हे npk consortia हा जीवाणूंचा वेगवेगळ्या जीवाणूंचा समूह आहे आणि यांचा वापर आपण जैविक कीटकनाशके असतील किंवा जैविक बुरशीनाशके असतील यांच्याबरोबर करू शकतो.
हम्म, हम्म.
म्हणजे पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये मर रोग होऊ नये अशा वेळी आपण जैविक बुरशीनाशक किंवा आपला एनपीके हा एकत्र एकत्रितपणे आपण पिकाला देऊ शकतो.
देऊ शकतो. तर आपण इतर जीवाणू खतांची माहिती घेतल्याप्रमाणे हे जीवाणू खतं किंवा जैविक निविष्ठा वापरताना आपल्याला काळजी सुद्धा घ्यावी लागते, तर ही npk कॉन्सोर्शियाच्या बाबतीत आपण कशी काळजी घेऊ शकतो?
npk consortia बाबतीत पण आपल्याला तशी ज्या इतर जैविक निविष्ठांच्या आहेत त्या पद्धतीनेच आपल्याला npk consortia वापरताना सुद्धा प्रथमतः आपल्याला जमिनीमध्ये पुरेशा प्रमाणात ओलावा असला पाहिजे, त्याचवेळी आपण npk consortia वापरायचा आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यानंतर जी रासायनिक खते दिलेली आहेत तर ती रासायनिक खते देण्याच्या आणि npk consortia देण्याच्या या दोन दोघांमध्ये एक आठ दिवसाचा तरी आपल्याला अंतर ठेवलं पाहिजे.
हम्म, हम्म.
म्हणजे रासायनिक खते दिल्यानंतर आठ दिवसानंतर आपण npk consortia देऊ शकतो.
दिला पाहिजे.
त्यामुळे याला कोणत्याही रासायनिक खताबरोबर आपण npk consortia देऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
त्यानंतर ज्या उपकरणावाटे आपण देणार आहे म्हणजे पंप असेल तर ती उपकरणं स्वच्छ धुतलेली असावीत, ज्यांच्यामुळे या npk consortiaला काही हार्मफुल होणार नाही.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर यांची साठवणूक करताना ती उन्हापासून दूर म्हणजे सावलीत साठवून ठेवावीत.
हम्म, हम्म.
त्यानंतर समजा एका एक एकदा आपण पॅकेट फोडलेलं आहे किंवा एक बॉटल फोडलेलं आहे तर तिचा शक्यतो काळजी घ्यावी की एकाच वेळी वापरता यावीत, जेणेकरून त्यामध्ये इतर कोणत्याही बॅक्टेरियाचं कंटॅमिनेशन होणार नाही.
हम्म. बरोबर. हो ना.
हा, तर प्रामुख्याने यात ज्या गोष्टी आहेत त्यांची आपल्याला काळजी घेतली पाहिजे.
हा हा म्हणजे इतर जीवाणू खतांचा वापर करताना जी आपण काळजी घेतो सेम त्या पद्धतीनं आपण consortia वापरताना सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
हो हो हो.
तर मित्र, या जीवाणू सिरीज मधील मागील व्हिडिओ तुम्ही अजून पाहिले नसतील तर आता लगेचच पाहून घ्या. अतिशय महत्वाची माहिती आपल्याला शशिकांत सर देत आहेत. तर आवर्जून हे व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा ही माहिती मिळू देत. तर आपण पुन्हा भेटूयात जैविक निविष्ठांची माहिती घेण्यासाठी. धन्यवाद.